सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव तालुक्यातील निरोळ येथे एका शेतातील विहिरीत नागरिकांना दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान बिबट्या दिसून आला. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान वन विभागाने घटनास्थळी पोहोचून सदर बिबट्याला सुखरूपपणे विहिरीच्या बाहेर काढून जेरबंद केले. सविस्तर असे की मागील काही दिवसापासून तालुक्यात काही ठिकाणी बिबट्याचा वावर वाढला असून अनेक शेतकऱ्यांना रात्री दरम्यान शेतात बिबट्या दिसून आलेला आहे. खामगाव तालुक्यातील निरोळ येथे महादेव दिगंबर रावणकार यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या दिसल्याने एकच खळबळ उडाली होती. बुलढाणा वन विभागाला माहिती मिळताच वन विभागाचे पथक पाठवून बिबट्याला जेरबंद केले आहे. सदर बिबट्याला बुलढाणा येथे नेणार असल्याची माहिती मिळाली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.